या बैठकीचा उद्देश असा होता की पंढरपूर तालुक्यातील जे विविध विषय आहेत त्या विषयामध्ये मौजे आंबे तालुका पंढरपूर येथे सामाजिक न्याय विभाग यांच्याकडून 3 रस्ते मंजूर झालेले होते, परंतु हे 3 रस्ते मागासवर्गीय वस्ती नसताना मंजूर केले. म्हणजे तेथे मागासवर्गीय वस्ती ही बोगस पद्धतीने दाखवून त्या ठिकाणी 3 रस्ते मंजूर केले. ह्याची सखोल चौकशी व्हावी व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल व्हावा यासाठी ही बैठक बोलवली होती. तसेच या बैठकीचा दुसरा विषय असा होता की पंढरपूर तालुक्यामध्ये जेवढ्या काही मागासवर्गीय वस्त्या आहेत या सर्व मागासवर्गीय वस्त्यांचा लोकनिहाय चौकशी करून जे बोगस मागासवर्गीय वस्त्या बनवल्या आहेत त्या वस्त्या कुणी बनवल्या, त्याला प्रमाणपत्र कुणी दिली, या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई व्हावी हा देखील आमचा दुसरा विषय आहे. तसेच तिसरा विषय, रमाई घरकुल योजनेअंतर्गत ग्रामीण भागासाठी ही योजना, या योजनेसाठी 2.5 लाखापर्यंत निधी मंजूर करण्यात यावा, कारण की 1,20,000 कोणतेही घर होऊ शकत नाही, म्हणून या योजनेअंतर्गत 2.5 लाखापर्यंतचा निधी करण्यात यावा ही आमची तिसरी मागणी आहे. आणि चौथी मागणी आमची अशी आहे की रमाई घरकुल योजनेअंतर्गत एकाच घरात डबल घरकुल जाता कामा नये आणि एकाच घरात 2 घरकुल जर गेले असतील तर याचा चौकशी करून त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी ही देखील आमची मागणी आहे. आणि प्रमुख मागणी आमची अशी आहे की बजेटचा कायदा झाला पाहिजे. एकतर मागासवर्गीय वस्तीसाठी बजेट कमी असतं आणि त्यात देखील हे बोगस मागासवर्गीय वस्ती दाखवून त्यांच्यासाठी ही मागासवर्गीय निधी वापरतात आणि जी खरी मागासवर्गीय वस्ती आहे, मागासवर्गीय लोक आहेत त्यांच्यासाठी निधी मंजूर होत नाही. त्यासाठी बजेटचा कायदा हा महत्त्वाचा आहे, तो देखील झाला पाहिजे. आणि आमचा पाचवा मुद्दा असा आहे की जे जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा आहेत या प्राथमिक शाळेत जे पोषण देतात त्या पोषण आहाराची सखोल चौकशी व्हावी आणि निकृष्ट दर्जाचे पोषण आहार जिथे असतील त्या शाळेंवर कडक कारवाई करण्यात यावी. ह्या सर्व विषय घेऊन आज आमची सखोल बैठक झालेली आहे आणि या बैठकीअंती आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की ह्या सर्व विषयासाठी दिनांक 25 जानेवारी 2024 पासून सकाळी 11 वाजल्यापासून आम्ही तहसील ऑफिस यांच्यासमोर धरणे आंदोलन करत आहोत. त्यामुळे आम्ही सर्व नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की आम्ही 25 तारखेपासून तहसील कार्यालयाच्या बाहेर धरणे आंदोलन करतोय आणि त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी याची दखल घेऊन या आंदोलनात सामील व्हायचं आहे, एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो. थांबतो. जय भीम.